आज आपण बनवणार आहोत पालकापासून छान पुऱ्या. त्यासाठी पालक स्वच्छ नीट करून धुवून घ्यायची. त्यासाठी छान एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये पालक आपली टाकायची आणि छान आलटून पलटून धुवून घ्यायची स्वच्छ, कारण त्याला माती असू शकते, त्यामुळे छान अशी धुवून घ्यायची, परतून परतून घ्यायची छान. अशी धुवून एका भांड्यात काढून घ्यायची. नंतर एका कढाईत पालक घालून घ्यायची आणि एका ढकणाने झाकून वाफवून घ्यायची. पाणी घालायचं नाही त्यामध्ये, छान अशी वाफवून घ्यायची. नंतर लसणाच्या पाकळ्या, जिरं, ओवा घालून कुटून घ्यायचं, छान बारीक करून घ्यायचं. नंतर ताटामध्ये गव्हाचं कणिक घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं बेसन घालून घ्यायचं आणि वाफवलेली आपली पालक ती थंड करून घ्यायची आणि नंतर घालायची. चिरलेली कोथिंबीर, कुटलेला लसण, जिरं, चवीनुसार मीठ, कुटलेला ठेचा त्यामध्ये घालून घ्यायचा. थोडीशी हळद, छान असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. आणि छान उंडा मळून घ्यायचा. छान असा घट्ट बनवायचा, ज्यामुळे तेल जास्त लागणार नाही, म्हणून उंडा हा घट्ट चुरायचा.
पीठ लागल्यास वरून घालायचं आणि उंडा घट्ट चोळून घ्यायचा. छान असा मळून घ्यायचा. त्याची एक मोठी पोळी बनवण्यासाठी पिठाचा गोळा तयार करून लाटून घ्यायचा. छोट्या छोट्या गोळ्या केल्या तरी चालते. मोठी पोळी लाटून घ्यायची एक. थोडं थोडं पीठ लावून पोळी मोठी लाटून घ्यायची. छान अशी पोळी मोठी लाटून घ्यायची. नंतर एका भांड्याने त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या काढून घ्यायच्या. तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये पुऱ्या आपल्या तळून घ्यायच्या. छान अशा तळून निघतील. छान अशा कुरकुरीत लागतील. झाल्या आपल्या पालक पुऱ्या तयार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.